चला आता वाजले बारा आणि मी आत्ता सकाळपासूनच आता आले बरं का शेळ्यांकडे. फक्त सकाळी त्यांनी शेळ्या गोट्यातनं जाळीतनं बाहेर काढले त्या, आतले ते आहे शेड आहे ना, शेडमधनं बाहेर काढले त्या आणि फक्त त्यांना भरडं चारलंय, भरडं म्हणजे खुराक थोडासा चारलाय आणि तेवढ्यावर शेळ्या आता बारा वाजले निवांत बसले त्या. तेव्हा इकडे शेळ्यांची विश्रांती चालू आहे. ही येलेली शेळी आहे. आता बारा वाजेपर्यंत कसं माहिती आहे का, बायकांच्या घरातली कामं कशी पण आवरते ती. आबाळ एवढं आले बरं का, आबाळ आले भरपूर, गडगडायला लागले. बारा वाजले, बारा वाजेपर्यंत घरातली सगळी कामं आरामात आवरते ती. आणि बारा वाजल्यापासून काय करायचं आहे, फक्त ह्यांना बांधायचं आहे आणि वैरण कटर करायचे आहे आणि टपातनं वैरण ह्यांना घालायचे. आपल्याकडे दावण असली तर दावणीतनं किंवा टपातनं वैरण घालायचे. सकाळपासून ते खुराक घातलेला असतं त्याचा रवत करत शेळ्या निवांत बसलेल्या असते, त्यामुळे शेळ्या आहे ना मला तर आवडते त्या. आणि आता आपण ह्यांना घालणार आहे बांधून. शेळ्यांचं कसं माहिती आहे का, चांगली भूक लागल्याशिवाय नीट चारा पण खात नाही, नाहीतर मग त्यात कुठं पाय घालून पाड, कुठं काय कर असं करते त्या. त्यामुळं ह्यांना काय नाही, चांगली भूक लागू देतोय. मग आता घातलं की वल्ली पण खाते त्या आणि वाळलेला चारा दोन्ही मिक्स घालतोय आता, ज्वारीचा कडबा आणि सुपर नेपियरची वैरण. तर आता बांधायच्या शेळ्या आणि ह्यांना घालायची वैरण. बारकी पिल्लांचं काय चाललंय, सकाळी पिल्लांना पाजून ठेवलंय बरं का. ही शेळी आहे ना, पिल्लं बाहेर घेतलं म्हणजे काय खातच नाही, नुसतं शेळ्यांभोवतच लागते, पिल्ल्यांभोवत लागते. त्यामुळं पिल्ले आपण ठेवले ती आत. हिचा फिक्स जागा आहे, इथं पायरीवरच बसलेली असते, पायरी सोडून कुठं जात नाही ना. सर गोलूबाई, सर गोबाई सोना हाऱ्याखाली ठेवलेत बरं का, असं उभारायला ठेवायला लागते. हो बसली ती. तांबडं बोकड छान आहे, काळीपाट पण छान आहे, मस्त आहे ते पिल्लं. बसा बसा निवांत बसा. चला आता काय जास्त पिल्ली नाही ती, त्यामुळे ह्यांचं काय टेन्शन नाही एवढं. काळू निवांत बसलाय. आणि आता बारा वाजले, आपल्याला जर म्हणजे पाऊस जर लय मोठा नाही आला तर आज पौर्णिमात लागणार आहे आणि पौर्णिमा आज लागणार असल्यामुळं आपण जाणार आहे आज नरसोबाच्या वाडीला. नरसोबाची वाडी हित ना नरसिंह नरसिंह वाडी बरं का, आम्ही कसं गावठी पद्धतीत तसं म्हणतोय, नरसिंहवाडी. नरसिंहवाडीला जायचं आहे. तर कुणाकुणाला नरसिंहवाडीतला व्हिडिओ बघायला आवडेल त्यांनी त्यांनी कमेंट करून सांगा बरं का. उद्या पौर्णिमा आहे, उद्या कसं रक्षाबंधन आहे, पाहुणं बिवणं यायचं घरी आणि आपण जायचं तिकडं. तसं नको मग त्यांनी म्हणलं आपण आजच जाऊन येऊया, आज पण लागते पौर्णिमा, आज गेलं तर चालतंय, म्हणून आज जायचं आहे आपणाला नरसिंहवाडीला.
हा झालं काय भैया?
प्रेम चालू आहे, प्रेम.
काय झालं एवढं वरडायला? किती वरडते ते. त्यांची आई पाजत पण नाही त्यांना नीट.
एकाच्या तोंडात आवाज निघत नाही आणि एकाचा बंद होत नाही.
थांबा जरा, घालायचंय वैरण आता.
ते वासरू शेळीच्या पायात गेलं की ते पिल्लू.
कुठं ते सह्या करायला?
राहुल करून भरतात तिथं.
हा
गर्दी दिले.
हा घे.
पिल्लसनी पण जर घालायचं.
लय जण म्हणते सुपर नेपेर खाते ते, पडली असते बघ शिळी मागे लय. सुपर नेपेर खाते ते का बघा ते कसं खाते सुपर नेपेर.
ए.
लय ओरडते, जीव तोडून ओरडते उगाचच ते. तेवढं संपवत्यात शेळ्या आता. त्यात जरा वाळलं मिक्स केलं ना ज्वारीचा कडबा, पाक संपवते, चांगलं खाते पिल्लांना. दुसऱ्या कशात खात नाही, ह्या दावणीत टाकल्यावर मगच पिल्ले नीट खाते ते. लय भारी खाते, पाक संपवते तिथं.
त्यांना भग व्हायला लागलंय.